नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी पंचमीबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, चैत्र महिन्यातली पंचमी तिथी लक्ष्मी पंचमी किंवा श्री पंचमी म्हणून ओळखली जाते. या दिवशी बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील किंवा मग आपण आर्थिक सुबत्तेत असूनसुद्धा तो पैसा आपल्याकडे टिकत नसेल तर त्यासाठी या उपायांचा नक्कीच फायदा होतो. तर एक एक करून सर्व माहिती आपण जाणून घेऊया. मंडळी, दरवर्षी चैत्र महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच म्हणजे चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पाचव्या तिथीला लक्ष्मी पंचमी साजरी करण्याची पद्धत आहे. या लक्ष्मी पंचमीला श्री पंचमी सुद्धा म्हटलं जातं आणि योगायोगाने हा जो दिवस असतो तो चैत्र नवरात्रीतला असतो, त्यामुळे या दिवशी आपण आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा सेवा करू शकतो. यंदा सांगायचं झालं तर तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला शनिवारच्या दिवशी लक्ष्मी पंचमी आलेली आहे. तर मग लक्ष्मी पंचमीच्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी सगळ्यांनी लवकर उठायचं, पटपट स्वच्छतेची कामं आवरून घ्यायची. घरामध्ये कुठे खूप अस्वच्छता झाली असेल, धूळ साचली असेल, जाळे जळमटं आली असतील तर ती काढून टाकण्याचं काम या दिवशी करा. माता लक्ष्मीला आपण आवाहन करतोय, आपल्या घरी तिला बोलवतोय आणि माता लक्ष्मी जिथे स्वच्छता असते त्या ठिकाणी स्थायी स्वरूपात वास्तव्य करते, तर तिला आकर्षित करण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करायला हव्या. जिथे जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही. आणि शनिवार असल्यामुळे तसंही या गोष्टी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुमच्याकडून दोन्ही उद्देश साध्य होतील. तर मग स्वच्छतेची कामं झाली की आपली आंघोळ करायची. आंघोळ झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं तुळशीचं जे काही वृंदावन असतं म्हणजे तुळशीच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे तर तिथे स्वच्छता करणं, सडा रांगोळी करणं आणि तुमची तुळशीची कुंडी अतिशय साध्या पद्धतीची असेल, म्हणजे आजकाल डिझायनर कुंड्यासुद्धा असतात तर त्यांना काही वेगळी सजावट करण्याची गरज पडत नाही. पण तुमची अगो अतिशय साधी कुंडी असेल की मातीची वगैरे किंवा मग सिंपल की जिचा रंग थोडासा असा ब्राउनिश असतो बघा, तर मग अशा साध्या कुंडीला तुम्ही बाहेरून हळद लावू शकता. म्हणजे हळदीची पेस्ट तयार करायची आणि ती संपूर्ण कुंडी तुम्हाला हळदीने रंगवायची आहे. आणि त्यानंतर त्या कुंडीच्या सर्व बाजूंनी तुम्हाला कुंकवाचे छोटे छोटे टिपकेसुद्धा द्यायचे आहे. ही कुंडी दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसेल. आणि तुळशी माता म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून आपली माता लक्ष्मीच आहे. आणि हळदीमुळे आणि म्हणजे आपण जे काही हळदीचं लेपन वगैरे करत असतो तर त्याचा उद्देश काय असतो की माता लक्ष्मीला आपल्याकडे आपण आकर्षित करत असतो, आपल्या घरामध्ये आपण तिला आकर्षित करत असतो. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय करू शकता तुमच्या तुळशीच्या कुंडीसाठी. आणि ज्यांची एकदम डिझायनर कुंडी आहे की जिला सजवायची अजिबात गरज नाही, तर त्यांनी फक्त ती कुंडी स्वच्छ कपड्याने पुसून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि हळदीचं जर तुम्हाला ते लेपन त्या कुंडीवर करायचं नसेल तर तुमच्याकडे समजा गेरू असेल जो थोडासा असा ब्राउनिशच रंगाचा असतो किंवा आपण ज्याला गेरू माती म्हणतो. पूर्वीच्या काळी बघा बैलपोळा आला की बैल रंगवण्यासाठी किंवा मग बैलांच्या गळ्यामध्ये ज्या काही माळा आपण घालतो, चवरीच्या माळा, चवर जे असतं तर त्याच्या माळा रंगवण्यासाठी सुद्धा त्या गेरूचा वापर केला जायचा. किंवा मग साऊथमध्ये बघा रांगोळी काढण्या अगोदर तो गेरू जो असतो तो सारवला जातो. जसं आपण शेणाने सारवतो तसे ते लोक गेरूने खाली सारवतात आणि मग त्याच्यावर रांगोळी काढतात. तर तुम्ही गेरूने तुमची ती तुळशीची कुंडी रंगवली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुळशीचा हा एक उपाय सकाळी सकाळी करून घ्या, अतिशय फायदेशीर ठरेल तुम्हाला तो. कसा ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये गायीची पावलं काढायची आहे. सध्या चालू आहे चैत्र महिना आणि चैत्र महिन्यामध्ये चैत्रांगण काढण्याला खूप महत्त्व असतं. जसं की वेगवेगळ्या प्रकारची शुभचिन्ह आपण त्या रांगोळीमध्ये काढू शकतो. बऱ्याच जणांकडे तसा साचा असेल, रांगोळीचे साचे आजकाल मिळतात चैत्रांगण काढण्यासाठी. तर त्यामध्ये शंख, गदा, कमळ किंवा मग समई, म्हणजे बऱ्याच प्रकारची शुभचिन्ह त्यामध्ये असतात. मी तुम्हाला काही ठराविक सांगितली, पण लक्ष्मीपंचमीचा दिवस असल्यामुळे तुम्ही रांगोळीमध्ये जास्त काही न काढता, कारण आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही आहे, बरीचशी कामं आपल्याला दिवसभरात करायची आहे. तर मग तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये दोन्ही साईडला गाईची पावलं काढा. गाईची पावलं कशी काढायची बऱ्याच जणां बऱ्याच जणींना माहिती असेल आणि ज्यांना माहिती नसेल तर मग इंटरनेटवर शोधा गोपद्म कशी काढायची, तर दोन्ही साईडला ती गाईची पावलं तुम्ही काढू शकता. त्यानंतर काय करायचं, हा जो दिवस आहे तो चैत्र नवरात्रीतला पंचमीचा सुद्धा आहे, म्हणून आपण याला म्हणतो चैत्र पंचमी. माता लक्ष्मीच्या नावावरून लक्ष्मी पंचमी हा विषय नंतर येतो, पण चैत्र पंचमी असल्यामुळे या दिवशी लहान मुलांच्या संबंधित सुद्धा बरेचसे उपाय केले जातात. तर मग आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आपल्या घरातील जी लहान मुलं असतात, मग तो मुलगा असो मुलगी असो, तर त्यांचे हात आपल्याला हळदी कुंकवाच्या पेस्टमध्ये बुडवायचे आहे. एकतर तुम्ही हळदीची पेस्ट तयार केली असेल, समजा तुळशीचं ते वृंदावन म्हणजे तुळशीची कुंडी रंगवण्यासाठी, तर मग हळदीच्याच पेस्टमध्ये आपल्या लहान मुलांचे हात बुडवा आणि त्याचे ठसे मुख्य दरवाजावर लावा. अतिशय चांगला उपाय आहे. आपलं घर जे आहे बाळगोपाळांनी भरलेलं राहतं. म्हणजे एखाद्या घरात बघा खूप पैसा अडका असतो, सगळ्या सुखसोयी असतात, पण त्या घरामध्ये जर मूलबाळच नसेल तर त्या घराण्याला शोभा नसते. म्हणून आपलं जे घर आहे ते नंदनवनाप्रमाणे म्हणजे बालगोपाळांच्या नंदनवनाप्रमाणे कायम फुललेलं राहावं यासाठी पंचमीचा दिवस अतिशय फायदेशीर ठरतो. म्हणजे उपाय करण्यासाठी पंचमीच्या दिवशी बघा, म्हणजे पितृश्राद्धात बघा जे तरुण मुलं असतात किंवा मुलाबाळांच्या नावचं जे काही श्राद्ध असतं ते सुद्धा पंचमीला केलं जातं. नवरात्रीमध्ये सुद्धा पंचमी तिथीलाच लहान मुलाबाळांचं औक्षण केलं जातं, वेगवेगळे उपाय केले जातात. त्यामुळे चैत्र पंचमीला सुद्धा आपल्या लहान मुलाबाळांच्या हाताचे ठसे, म्हणजे कोणत्याही एका मुलाचे किंवा मुलीचे तुम्ही हाताचे ठसे तुमच्या मुख्य दरवाजावर असे छापले तरीसुद्धा चालतील. तर मग जसं आपण इतर दिवशी स्वस्तिक वगैरे काढतो, तर या दिवशी लहान मुलांच्या हाताचे ठसे आपल्याला दरवाजावर छापायचे आहेत.
त्यानंतर काय करायचं, तुम्हाला जर उपवास धरायचा असेल दिवसभर तर तुम्ही उपवाससुद्धा करू शकता आणि रात्री तो सोडू शकता. आता यानंतर तुम्हाला दिवसभरात कुलस्वामिनीची सेवा म्हणून काय करता येईल, तर तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आणि देवीची ओटी भरल्यानंतर समजा तुम्ही ती जी ओटी आहे ती एखाद्या सुवासिनीला देऊ इच्छित असाल तर मग त्यातलं काही धान्य काढून घ्यायला विसरू नका. म्हणजे अगदी दोन तीन चिमूट धान्य येईल एवढं धान्य तुम्ही त्या ओटीतून काढून घ्या आणि तुमच्या घरात जे धान्य असेल, म्हणजे तुम्ही समजा तांदूळ वापरून ओटी भरली असेल किंवा गहू वापरून ओटी भरली असेल तर ते गहू किंवा तांदूळ त्या तांदळात किंवा गव्हात मिसळून द्यायला विसरू नका. यामुळे काय होतं, तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही. तर पहिलं काम तुम्ही कुलदेवीच्या सेवेसाठी पंचमीला हे करू शकता की ओटी भरणं. दुसरं म्हणजे तुम्हाला एखाद्या कुमारिका कुमारिकेला वगैरे जेवू घालायचं असेल या दिवशी तर तुम्ही तेही करू शकता. आता चैत्रगौरसुद्धा चालू आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी कुलदेवीला टरबूज जे फळ आहे, लाल रंगाचं फळ, तर ते सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकता. तसं तुम्ही संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मीची पूजा कराल तर तेव्हासुद्धा ते टरबूज फळ ठेवलं तरीसुद्धा चालतं. कारण मी तुम्हाला नवरात्रीत बघा डाळिंबाचं फळ ठेवायला सांगितलं होतं ल ललिता पंचमीला, किती साऱ्या बिया असतात त्या डाळिंबामध्ये. त्याचप्रमाणे उन्हाळा चालू आहे तर मग टरबूज मिळतं आणि टरबुजामध्ये इतर फळांच्या तुलनेत किती बिया असतात तुम्हाला माहिती आहे. तर ऋतुमानानुसार बघा योगायोग कसा असतो, बरोबर तशाच प्रकारची फळं आपल्याला उपलब्ध होतात. तर यामुळे काय होतं, जशा टरबुजाच्या बिया आहेत त्याचप्रमाणे लक्ष्मी बीजसुद्धा तितक्याच प्रमाणात आपल्या घरामध्ये रुजलं जावं, रोवलं जावं आणि त्या पद्धतीने माता लक्ष्मी म्हणजे किंवा लक्ष्मी प्राप्ती जी आहे तिचा ओघ आपल्या घरामध्ये वाढावा यासाठी ते टरबुजाचं फळ चैत्र गौरीमध्ये कुलदेवीला किंवा मग देवी लक्ष्मीला लक्ष्मी पंचमीच्या दिवशी अर्पण करण्याची पद्धत आहे. तर हे काम तुम्ही नक्की करायचं आहे. तर लक्ष्मी पंचमीची जी काही पूजा आहे ती आपल्याला संध्याकाळी करायची आहे गोरज मुहूर्तावर किंवा ज्याला आपण गोधुली मुहूर्त म्हणतो. तर या वेळेला हेच नाव का आहे तेही मी तुम्हाला समजावून सांगते. पूर्वीच्या काळी किंवा अजूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी ज्यांच्याकडे पाळीव जनावरं आहेत, मग ते शेतकरी असू शकतात किंवा ज्यांचा पशुपालनाचा व्यवसाय आहे, तर असे बरेच जण आपली पाळीव जनावरं घेऊन किंवा गुरंढोरं घेऊन बऱ्याच शेतांमध्ये त्यांना चरण्यासाठी घेऊन जातात आणि त्यांची जी काही परतण्याची वेळ असते ती बऱ्याचदा सूर्यास्ताची असते. आणि सूर्यास्ताच्या वेळेस जेव्हा ही जनावरं परतत असतात तर त्यांच्या गळ्यामध्ये ज्या काही घंटा असतात तर त्या वाजत असतात. तर याला म्हणतात, म्हणजे पूर्वीच्या काळापासून मग या वेळेला गोरज मुहूर्त किंवा गोधुली मुहूर्त हे नाव पडलेलं आहे. म्हणजे त्याच्यावरून ओळखलं जायचं की आता घरामध्ये दिवे लागण्याची वेळ झालेली आहे.
मग घरामध्ये असेल म्हणजे आपल्या देव्हाऱ्यापाशी असेल किंवा तुळशीजवळ असेल, महिला दिवा लावायच्या. तर ही जी वेळ असते गाईलासुद्धा आपण देवी लक्ष्मीचं रूप मानतो, म्हणूनच लक्ष्मी पंचमीच्या दिवशी गोपद्म म्हणजे गाईची पावलं दरवाजामध्ये रांगोळीच्या स्वरूपात काढण्याची पद्धत आहे आणि त्याच वेळेत लक्ष्मीचं पूजन करण्याची सुद्धा पद्धत आहे. तर तुम्हाला या दिवशी तुळशीमध्ये एक दिवा लावायचा आहे, तर तो तुपाचा असेल, मग पंती किंवा दिवा जे काही असेल तर त्या तुपामध्ये थोडीशी हळद किंवा मग तुमच्याकडे केशर असेल तर ते मिक्स करून, म्हणजे तुपामध्ये एकतर तुम्ही हळद मिक्स करू शकता किंवा ज्यांच्याकडे केशर असेल तर त्यांनी केशर मिक्स करा आणि तसा दिवा तुळशीमध्ये लावायला विसरू नका. त्याच वेळेस तुम्हाला तुळशीची पूजासुद्धा करायची आहे. या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुळशीला काही सौभाग्य अलंकारसुद्धा अर्पण करू शकता. तर बऱ्याच वेळा तुमच्यापैकी बऱ्याचशा महिला विचारत असतात की ताई आम्हाला कुणीही सुवासिनी महिला घरी बोलवता येणार नाही किंवा आमच्याकडे ते येत नाही, तर मग आम्ही ओटी जी असते किंवा मग जे काही सौभाग्य अलंकाराचं साहित्य असतं तर ते कुणाला द्यायचं? तर सोपा पर्याय आहे, ज्या गोष्टी तुम्ही वापरू शकता त्या तुम्ही वापरायच्या, म्हणजे तुम्ही स्वतः त्या वापरायच्या आणि काही जे सौभाग्य अलंकार असतात की ते आपण वापरू शकत नाही. ओटीच्या साहित्यातलं म्हणजे सगळंच साहित्य आपल्याला वापरता येईल असं नसतं. कधी कधी बांगड्या खूप छोट्या असतात किंवा त्यातले अलंकार आपल्याला वापरण्यायोग्य नसतात, तर ते आपण तुळशीच्या कुंडीमध्ये एक सौभाग्यवती महिला म्हणून ठेवून देऊ शकतो. कारण तुळशीची पूजासुद्धा आपण एक सौभाग्यप्राप्तीसाठीच करत असतो. महिला मंडळ तर खास त्यासाठीच तुळशीची पूजा करतं. तर मग तुम्हाला या दिवशी आठवणीने तुळशीमध्ये तो दिवा लावायचा आहे आणि काही सौभाग्य अलंकार अर्पण करायचे असतील तर ते करा, किंवा मग तेही शक्य झालं नाही तर काय करायचं, दोन छोटे छोटे कागदाचे तुकडे घ्यायचे, एका तुकड्यावर कुंकू आणि एका तुकड्यावर हळद त्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवून द्यायचं. तुळशीला स्पर्श करायचं नाही, कारण संध्याकाळच्या वेळा आपण तुळस असेल किंवा कोणतंही झाड असेल त्यांना स्पर्श करत नाही. लक्ष्मी पंचमीच्या पूजेसाठी आपल्याला तुळशीची पानंसुद्धा लागतात. मग तुमच्याकडे एकापेक्षा जास्त तुळशी असतील आणि तुम्ही कोणत्या तरी एकाच तुळशीची पूजा करत असाल तर मग ज्या तुळशीची तुम्ही पूजा करत नाही, जिला फक्त तुम्ही एक औषधी वनस्पती म्हणून बघता, तर त्या तुळशीची पानं तुम्ही संध्याकाळी पूजेसाठी वापरू शकता. तर मग तुळशीची पूजा झाल्यानंतर काय करायचं, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तो साधारणतः तीन तास तरी चालला पाहिजे, तेवत राहिला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही दुहेरी वातीचा तुपाचा दिवा लावा, कारण फुलवात म्हटली की ती तुम्हालाही माहिती आहे जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे एका दिव्यामध्ये दुहेरी वात घेऊन त्यामध्ये तूप टाका आणि तुपामध्ये थोडीशी हळदसुद्धा मिक्स करा आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते, त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा श्रीयंत्र असतं, तर या तिघांनाही तुम्हाला हळदीच्या पाण्याने स्नान घालायचं आहे. लक्ष्मी पंचमीचा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंचा डोलोत्सव म्हणून सुद्धा साजरा केला जातो. वैष्णव धर्मात ही पद्धत आहे, तर त्यांच्याकडे अगदी साग्रसंगीत पूजा होते, पण आपल्याला काही ते करायचं नाहीये, कारण साहजिक प्रत्येकाला याची माहिती नसणार आहे, त्यामुळे एक साधं सोपं आपल्याला काय करायचं आहे या दिवशी, तुमच्याकडे जर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पाळणा असेल तर त्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाला संध्याकाळी म्हणजे या गोरज मुहूर्तावर स्नान वगैरे घातल्यानंतर त्या पाळण्यामध्ये बसवा आणि तुमच्या घरातील लहान मुलांच्या हाताने किंवा तुमचा मुलगा मुलगी कितीही वयाची असेल आणि जर त्यांचं लग्न झालेलं नसेल तर त्यांच्या हाताने आणि त्यांच्या हाताला तुम्ही तुमचा हात लावून तो पाळणा झुलवायचा आहे. यामुळे काय होतं, तुमचं घर जे आहे ते मुलाबाळांनी कायम भरलेलं राहतं. भलेही तुमच्या मुलाबाळांची एक काळानंतर लग्न होतील तर त्यांनासुद्धा अपत्यप्राप्ती व्हायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आजकालचा काळ इतका बदललेला आहे की अपत्यप्राप्ती होत नाही किंवा आम्हाला संततीप्राप्ती होत नाही आहे किंवा पुत्रप्राप्ती होत नाही आहे, अशा घटना जास्त वाढत आहे. त्याला काही वातावरण किंवा आजकालची जी काही लाईफस्टाईल आहे तीसुद्धा काही प्रमाणात कारणीभूत आहे, पण या गोष्टीसुद्धा आपल्याकडून आजकाल होत नाही आहे. तर लक्ष्मीपंचमीच्या दिवशी आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या डोलोत्सवाच्या निमित्ताने आपण हा उपाय नक्की करावा. तर आणि जर समजा तुमच्याकडे पाळणा वगैरे नसेल, तुम्ही एक साध्या पद्धतीने झोका बांधू शकत असाल, तुमच्या देवघराला वगैरे जागा असेल तशी, तर तुम्ही त्या झोक्यामध्ये बाळकृष्णाला बसवून झुलवू शकता. आणि तेही शक्य नसेल तर मग बाळकृष्णाला नेहमीप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये स्थापन करून तुमच्या लहान मुलांनासुद्धा तिथे बसवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुम्ही दर्शन घ्या. आणि देवी लक्ष्मी असेल किंवा श्रीयंत्र असेल तर यांनासुद्धा हळदीच्याच पाण्याने स्नान घालून स्वच्छ कपड्याने कोरडं करून पुसून देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला किंवा श्रीयंत्राला हळदी कुंकू किंवा जे काही असेल तुम्ही गंध लावता तर ते वाहून धूपदीपांनी ओवाळून पूजा करू शकता. तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. आणि ते जर समजा तुम्हाला जमणार नसेल तर मग तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालेल. तर यामुळे काय होतं की माता लक्ष्मीचा जो काही वास आहे, तिचं जे काही वास्तव्य आहे ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहतं. आणि माता लक्ष्मी आपल्या पतीसोबत म्हणजे श्रीहरी विष्णूंसोबत जर राहत असली तर मग ती जास्त काळ आपल्या घरामध्ये टिकते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण या दोघांचीही पूजा या दिवशी केली पाहिजे, कारण बरेच जण फक्त देवी लक्ष्मीची पूजा सांगितली आहे मग तेवढीच पूजा करतात, श्रीहरी विष्णूंची पूजा करत नाही. पण योगायोग असा आहे की या दिवशी डोलोत्सवसुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला ही पूजा करायची आहे. दोलोत्सव किंवा डोलोत्सव या शब्दाचा अर्थ काय होतो, हिंदोळा किंवा झोका. तर त्यामुळे आपल्याला ते झुल्यामध्ये बसून किंवा झोक्यामध्ये बसून बाळकृष्णाची पूजा करायची असते. आता जो काही तुपाचा दिवा आपण लावलेला आहे तर तो काय करायचा, एका ताटामध्ये घ्यायचा. त्यानंतर त्या ताटामध्ये थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं, अक्षता घ्यायच्या आणि तुम्हाला बाहेर जायचं आहे जिथून तुम्हाला आकाश अगदी व्यवस्थित दिसतं.
तर ती त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला उभं राहायचं आहे. मग तुम्ही तुमच्या घराच्या गच्चीवर सुद्धा जाऊ शकता किंवा मग बाहेर अंगणामध्ये तुम्ही जाऊ शकत असाल तर तिथे जाऊ शकता, पण जिथून आकाश व्यवस्थित दिसेल तिथे, किंवा मग ज्यांना असं गच्चीवर वगैरे जाणं शक्य नसेल पण खिडकीतून तुम्हाला तुमच्या म्हणजे घरातून आभाळ जर दिसत असेल, आकाश जर दिसत असेल तर मग तिथे तुम्ही जाऊन उभं राहा आणि आकाशाकडे बघत बघत तुम्हाला देवी लक्ष्मीला आवाहन करायचं आहे की माता लक्ष्मी, तुझं वास्तव्य आमच्या घरामध्ये स्थायू स्थायी स्वरूपात कायमस्वरूपी असू दे. आणि ते तुम्हाला आकाशाकडे बघतच हळदी कुंकू आणि अक्षता वाहायच्या आहे, त्या तुपाच्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि नंतर घरामध्ये येऊन तो तुपाचा दिवा पुन्हा तुमच्या देवघराच्या समोर तेवत ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा लक्ष्मी पंचमीचा विधी असतो. तर लक्ष्मी पंचमी काय असते किंवा श्रीपंचमी काय असते याची योग्य ती माहिती मी घेतली आणि ती तुमच्यापर्यंत आज या श्रीपंचमीच्या निमित्ताने पोहोचवण्याचं काम केलं. तर या माहितीचा तुम्हीसुद्धा नक्कीच लाभ करून घ्या. यातल्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला श्रीपंचमीच्या दिवशी करणं शक्य होतील तर त्या अवश्य करा, तुम्हाला नक्कीच फायदा म्हणजेच लाभ बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.